बांधवांनो नमस्कार. विदर्भ ही संशोधकाची भूमी आहे. या भूमीने आत्तापर्यंत अनेक संशोधक या देशाला, जगाला दिलेले आहे. तर आज आपण अशाच नव्या संशोधक आणि त्याच्या माहितीविषयी असलेलं एक पुस्तक जाणून घेतोय. गणेश, गंगा आणि गृत्समद असं या पुस्तकाचं नाव आहे. संशोधक हा या अर्थाने की आज जो लांब धाग्याचा कापूस देशभर परिचित आहे, त्याचा शोध, लांब धाग्याच्या कापसाचा शोध हा गृत्समदाने लावला आणि हा गृत्समद कळंब येथील आहे. यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळपासून एक 15-20 किलोमीटर अंतरावर असणारं जे कळंब आहे, कळंब तालुका आहे आत्ता तो कळंब तालुका, तेथील गृत्समद आहे. पुराणकालीन हे व्यक्तिमत्व आहे. पुराणामधील कथेच्या आधारे या व्यक्तिमत्वाचा शोध घेण्यात आला. तसेच त्या ठिकाणी गणपतीचं प्रसिद्ध मंदिर आहे. कळंबला चिंतामणी गणपतीचं प्रसिद्ध मंदिर आहे आणि त्या गणपतीच्या मंदिरामध्ये दर 12 वर्षांनी गंगा येते अशा प्रकारची एक आख्यायिका आहे. तर अशा सर्व स्वरूपाची माहिती देणारं हे पुस्तक गणेश गंगा गृत्समद हे आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवं असतील त्यांनी कृपया संपर्क करावा. धन्यवाद.